13 सप्टेंबर रोजी इस्लामपूर तालुका वाळवा येथे घडलेल्या खुनाच्या प्रकरणातील दोनही फरार आरोपींना पोलिसांनी पुणे येथून जेरबंद केलं. जयंत ट्रेडिंग समोर इस्लामपूर येथे विशाल उर्फ गण्या काळे वयवर्ष 35 राहणार रेठरे धरण तालुका वाळवा याचा दैवत बिरजा पवार आणि पवन बिरजा पवार दोघे राहणार साखराळे तालुका वाळवा यांनी संगनमताने धारदार शस्त्राने वार करून खून केला होता. या प्रकरणी इस्लामपूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. घटनेनंतर आरोपी फरार झाले होते. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकाने आरोपींचा शोध सुरू केला. पथकातील पोलीस हवालदार उदय माळी व पोलीस कॉन्स्टेबल अरुण पाटील यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की आरोपी पुणे रेल्वे स्थानकात येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून संशयित इसमांना ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्यांनी आपली नावं 1 दैवत बिरजा पवार वयवर्ष 35, 2 पवन बिरजा पवार वयवर्ष 25 असल्याचं सांगितलं. कडक चौकशीत त्यांनी जुन्या वादातून विशाल काळे याचा खून केल्याची कबुली दिली आहे. त्यांना ताब्यात घेऊन इस्लामपूर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.